नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. अस्सल मराठी गावरान, जुन्या नवीन, विनोदी, टोमणे मराठी म्हणींचा संग्रह व त्याचे अर्थ या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. सर्वप्रथम आपण म्हणी म्हणजे काय ते बघूया. म्हण म्हणजे सोपी, ठोस, पारंपरिक वाक्य की जे अनुभवावर आधारित समजलेल्या सत्याची अभिव्यक्ती करते. म्हणीमध्ये जीवनामध्ये घडलेले विशिष्ट अनुभव, माहिती, सत्य व उपदेश साठवलेला असतो. म्हणींच्या विचारात मार्मिकता असते. जे वाक्य किंवा वचन वारंवार म्हणण्यात येते ती म्हण होय. म्हणी समाजाचा आरसाच आहेत. मानवाच्या चांगल्या वाईट प्रवृत्ती, आचार विचार, नानाविध चालीरीती, निरनिराळी नातीगोती इत्यादीचे प्रतिबिंब त्यात पडलेले असते. तर पहिली म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. याचा अर्थ असा आहे की प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय काहीही कळत नाही. दुसरी म्हण आहे, अग अग म्हशी मला कोठे नेशी. म्हणजेच स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी त्यासाठी इतरांवर दोष ठेवणे. अति तिथे माती. याचा अर्थ कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. आयत्या बिळात नागोबा. अर्थ दुसऱ्याने स्वतःसाठी केलेल्या गोष्टीचा आयता फायदा उठविणे. पुढची म्हण आहे, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. अर्थ प्रत्येकाची वेळ कधीतरी येतेच. यापुढील म्हणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तुम्हाला जर म्हणी व त्यांचे अर्थ समजले असेल, आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात.